नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एक मे कामगार दिन श्रमिकांच्या रक्तानं रंगलेला कॉम्रेड प्राध्यापक तानाजी ठोंबरे. एक मे कामगार दिन हा श्रमिकांच्या रक्तानं रंगलेला आहे. या रक्ताची लालीच कामगार कायद्यांची मोडतोड थांबवेल. समाजवादी भारतात समाजवादी महाराष्ट्र ही हाक घेऊन संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा कामगारांनी, शेतकऱ्यांनी संयुक्तपणे लढवलाय. भांडवलशाही संपवण्यासाठी पुढील काळात जनता मार्क्सवाद लेनिनवादाच्या विचारानं उभा राहील, असं कॉम्रेड प्राध्यापक तानाजी ठोंबरे म्हणाले. एक मे कामगार दिनाच्या मिरवणुकीतील सभेला ते संबोधित करत होते. आयटक कामगार केंद्र व भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्या संयुक्त वतीनं दिनांक एक मे कामगार दिनाच्या निमित्तानं बार्शी शहराच्या प्रमुख रस्त्यावरून कामगारांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. किमान वेतन मिळाले पाहिजे, असं कॉम्रेड प्राध्यापक तानाजी ठोंबरे म्हणाले. एक मे कामगार दिनाच्या मिरवणुकीत सभेला ते संबोधित करत होते. आयटक कामगार केंद्र व भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्या संयुक्त वतीनं दिनांक एक मे कामगार दिनाच्या निमित्तानं बार्शी शहराच्या प्रमुख रस्त्यावरून कामगारांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्रातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. किमान वेतन मिळालं पाहिजे, शेतकरी आत्महत्या थांबल्या पाहिजेत, शेतकरी कर्जमाफी, श्रमजीवी जनतेला पेन्शन, जातीय दंगे थांबले पाहिजेत, खाजगीकरण कंत्राटीकरण रद्द करा, महागाई कमी करा, संत गृहनिर्माण प्रकल्प बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तातडीनं न्याय द्या, अशा मागण्या करण्यात आल्या.